चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
करता बा असं कधी आलंय का?
नाही नाही, असं मी बोलले असते.
मी त्या एक टेंडर
नाही नाही, ह्या सगळ्या योजना ह्या आधी पण होत्या, आताच चालू आहे तसं नाही.
तिकडनं तिकडनं काय
ह्या योजना पहिल्यापासून चालू आहे.
नाही, बोललो ना आता.
तुम्हीच म्हटलं
आता पूर्वी नको, हा कसा होतो की मी बोललो तर ते विषय वेगळा होईल.
नाही नाही नाही, पण आम्ही काय म्हणतो आता,
तुमच्या दोन्ही म्हणणं तुमचं जे काय असेल ना ते तुम्ही गटविकास अधिकाऱ्याकडे लेखी द्या.
नाही नाही, तुम्ही आता आम्हाला माहिती सांगायला आलाय ना
माहिती सांगायला, मग तुम्हाला प्रश्न विचारणार,
पण मला आता मी
तुम्ही, मग आम्ही तुम्हाला विचारणार.
प्रश्नाचं समाधानकारक उत्तर हवं.
मी वैयक्तिक म्हणून तुम्हाला सांगतो,
ऐका ऐका, मी काय सांगतो ते ऐका. आपण तुम्ही आता म्हणता पक्की घरं, पक्की घरं दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना मिळतील म्हणून सांगितले. मग प्रत्येक गावात प्रतीक्षा यादी किती आहे? आहे तुम्हाला पण माहिती आहेत ना प्रतीक्षा यादी, बरोबर? मग तुम्ही आता हमी शब्द दिला लिहिलाय तिथे, बरोबर आहे, लिहिलाय ना? मग कुठची हमी देणार तुम्ही?
मी म्हणजे काय?
मी म्हणजे प्रत्येक कुटुंबाला तो जर
नाही,
कधीपर्यंत होणार?
बेघर असेल
मी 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 सांगत होतो, प्रत्येक पात्र लाभार्थीला त्याच्या योग्य प्रस्तावानंतर त्याचं त्याला घरकुल मिळणार. आणि आतापर्यंत हे आपण शूटिंग करू, ते धतिंगिरी आयोजन करू नको.
धतिंगिरी
धतिंगिरी कोण करत नाही.
धतिंगिरी नाही, धतिंगिरी नाही, तुम्ही बोला.
आवाज बंद.
मग तुम्ही
मी बोलतो ऐकायचं,
हा नाही,
तुम्ही ऐका ऐका, थांबा
उत्तर देते
आवाज ना तुमचं,
थांबा
ऐकायचं.
तुम्ही आवाज आवाज
थांबा, ऐका.
त्यांनी उत्तर
तुम्ही
अधिकारी
देत आहे
बोला.
मी उत्तर देतोय.
अधिकारी म्हणून आम्ही
मी मी कार्यक्रमाचा अध्यक्ष असेल, माझ्याशी बोलायचं तुम्ही, ते प्रभारी असत, कार्यक्रमाचे ते अधिकारी प्रभारी असत.
असू दे, प्रभार नाही, तसा नाही, कार्यक्रमाच्या हे म्हणून ते
मग तुमच्याशी
आतापर्यंत उद्धव ठाकरे दोन वर्ष घरात बसून काही अजून दोन मिनिटं
त्यांच्याकडे कर्मचारी म्हणून सरकारी आम्ही पक्षाचा
त्याही कोविड
उत्तर ऐकायचा
पक्षाचा विषय नाही,
उद्धव बाळासाहेब ठाकरे सगळे घरात होते,
नाही ना, मी देणार उत्तर ऐकायचा.
पक्षाचा विषय नाही,
सगळे घरात कोविड
उद्धव ठाकरे
पक्षाचा विषय नाही, पक्षाचा नाही,
तरी कोण
अडीच वर्ष फेसबुक लाईव्ह करून ठाकरे सरकार ठाकरे सरकार म्हणून बॅनर लावत होते.
पक्षाचा नाही, पक्षाचा पक्षाचा विषय नाही. आम्ही आम्ही इथे आहे
नाही नाही,
काही तुम्ही सदस्य म्हणून
म्हणून विचार,
कधीच लागले ना.
काय होता?
दाखवा दाखवा
तुम्ही कर्मचारी म्हणून तुम्ही
मी दाखवतोय, उद्या बॅनर लावतोय.
दाखवा, हा दाखवा, हा दाखवा.
जबाबदारी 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 तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही उत्तर द्या.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष किचन मध्ये बसून ठाकरे सरकारचे बोर्ड लावत होते. काही तुमका आठवलं नाही काय?
जबाबदारी नागरिक म्हणून तुम्ही हे द्या.
ही योजना महाराष्ट्र राज्य सरकारची आहे, ही
नाही, असं काही असं
शासनाची नाही,
ठाकरेंची नाही आहे.
काही नव्हतं.
शासनाचे
बाळासाहेब ठाकरे आरोग्य योजना, तर बाळासाहेब ठाकरे ताई तुम्ही काय होता?
काय मोदी सरकार लिहिलं आहे,
ऐका, मगाचपासून योजनांची
ताई तुम्ही काय होतात?
नाही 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 नाही
माहिती देताना केंद्र सरकारच्या योजनाच म्हणतात ना,
हीच हीच हीच
केंद्र
केंद्र
मग केंद्र
जसे जसे
सरकारची
सरकार, भारत सरकार नेमकं ना.
जसे राज्याचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनी आपले बॅनर लावून राज्य सरकारची योजना न म्हणता ठाकरे सरकारची योजना म्हटल्यानी तशी अशीच होती.
तसं ठाकरे योजना अशी काही म्हटली गेलेली नाही, अशी म्हटलेली गेलेली नाही आणि काही लेखी नाही नाही,
तुमच्या जागा म्हणणार तर लेखीमध्ये तुम्ही बीडीओ कार्यालयाकडे तक्रार करा.
हे
आम्ही आता
हे लेखी काही म्हटलं
करतो आम्ही,
ऐकून घेतो तेवढा.
नाही. उद्या तुम्ही ह्या सांगून चुकीचं उद्या
हे आम्ही कर्मचाऱ्यांशी बोलतो.
मी फालतू प्रसिद्धीसाठी हरिओम इकडे अशी उभे राहू नको.
ह्या करू नका. आम्ही कोणत्या फालतू
नाही नाही नाही, आम्ही
तुमच्या
परिस्थिती नाही, लोकांका
ऐका ऐका ऐका
ऐकायचं नसाल ऐकायचं नसाल तर तुम्ही कार्यक्रम नाही ना ना ऐकायचा नसाल तर कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून तो कार्यक्रम मी संपलो.
दोन मिनिटं लोकांपर्यंत लोकांपर्यंत योग्य मेसेज पोहोचू दे याच्यासाठी आम्ही आलो.
तुम्ही प्रश्न विचारला दोन मिनिट.
मी कर्मचाऱ्यांना जबाबदार
आमका लोकांचा उत्तर
कर्मचारी ना, कार्यक्रमाचा अध्यक्ष मी होय.
ऐका, उत्तर नको मिळा कर्मचाऱ्यांकडून, जबाबदार कर्मचारी म्हणून मी विचार, जबाबदारी कर्मचारी आता कोण घेऊन येणार, रथ कोण घेऊन येणार?
मी त्याचं उत्तर नाही ना, अध्यक्ष मी आहे कार्यक्रमाचो ना. मग कार्यक्रम संपलो, तुम्ही जाऊ शकता.
जबाबदारी कर्मचारी म्हणून आम्ही त्यांच्या विचारणार, असं कसा?
एक तर स्वतः काय केलंय ना, आम्ही एक योजना लोकांपर्यंत ऐकान घेवचं लागत, ऐकान
हे सगळं केलं या तुम्ही त्याच्या दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं
कर्मचारी कर्मचारी म्हणून
ऐकान घेवचं लागत.
तुमच्या हा मोदी साहेब
आम्ही तुम्हाला जबाबदार करणार आहे.
तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देते मी, ऐकान
नाही नाही,
कर्मचारी म्हणून तुम्ही
घेवचं लागत.
ह्या शासन करता कोण खायचो पक्ष
नाही नाही नाही.
तुमच्या इतर गावात उत्तर मिळालं नाही म्हणून असं समजू
करत नाही, हा शासन करता, शासन करता,
नाही नाही
नका कलमठ गावात मी उत्तर देणार.
या शासन करता, शासन करता
नाही देऊ दे देऊ दे, तुम्ही बोला
तुम्ही देवता
मी शासन मी
देव तुम्ही
नाही, त्यांनी देवता, त्यांनी
देतो ना, मी देतो ना.
तुम्ही देवता
देवता
नाही, कर्मचारी कर्मचारी म्हणून
माझ्या मी ह्या कार्यालयाचा प्रमुख आहे. नाही,
अधिकारी म्हणून त्यांनी देवता.
अधिकारी म्हणून ते अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे.
कार्यालयाचा प्रमुख मी असं,
रथ थांबा, रथ कोणाच्या
आमका
माझ्या कार्यालयात कार्यक्रम
ताब्यात आहे? थांबा
तुमच्याकडनं उत्तर
होता, पण
थांबा.
अपेक्षित आहे, तुम्ही उत्तर द्या.
तुमका उत्तर बोलची गरज नाही.
तुमच्या उत्तर
कार्यालयाचा प्रमुख मी असत, माझ्या कार्यालयात जो कार्यक्रम होता हे सगळे लाभार्थी असत, हे मोदी साहेबांचेच लाभार्थी होत.
कर्मचारी म्हणून कर्मचारी
रथ कोणाच्या?
नाही, हे भारत सरकारचे लाभार्थी. बघा काय म्हणता तुम्ही, बोलताय असंच काय सर?
हे मोदी बोलताय, मग मोदी साहेबांचेच लाभार्थी होत.
मी कर्मचारी म्हणून
बघा
मी
नाही नाही, मोदीचे
ह्या कोण बोलताय?
बोलतोय, मी बोलतोय, मी बोलतोय मोदी साहेबांचेच लाभार्थी होत.
नाही, भारत सरकारचे, भारत सरकारचे, भारत सरकार
ते भारत सरकारचे लाभार्थी आहेत.
आता एक मिनिट
भारत सरकारचे लाभार्थी आहेत म्हणून तुम्ही
भारत सरकार तुम्ही सांगा, तुम्ही
ते सांगतील ना, ते सांगतील
सांग तुम्ही
सांगा,
ऐक ना,
तुम्ही जाहीर करा.
तुम्ही सांगा.
नाही बोलणार ते, नाही बोलणार ते.
लाभार्थी भारत सरकारचे.
त्यांका तू- तू- नाही
नाही बोलणार कसं?
अधिकारी म्हणून मी मी बोलतोय.
कर्मचारी म्हणून
दोन
नाही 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 नाही, हे
तुम्ही जाहीर करा.
मिनिट ऐका तुम्ही.
चुकीचं.
तो राजकारण करणार का
तुम्ही भारत सरकारचे आहेत म्हणून जाहीर करा.
हे रथ कोणाच्या ताब्यात
राजकारणासाठी उत्तर देऊ शकतो.
मोदी
हा? रथ कोणाच्या ताब्यात हा?
ग्राम ग्रामपंचायतचो कार्यालयात कार्यक्रम हा, तर ह्या प्रेमायसीचो अध्यक्ष
नाही नाही, रथ कोण घेऊन इला?
रथ कोण घेऊन येला तर तुम्ही बोला.
म्हणून माझ्या परवानगीशिवाय विचारू शकत नाही.
त्यांनी उत्तर द्यावं ना.
कर्मचाऱ्यांनी उत्तर दिला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे जबाबदारी म्हणून जबाबदारी नागरिक
ठाकरे सरकार अडीच वर्ष किचन मध्ये बसून होते, त्यावेळी
नाही,
बरोबर आहे ना?
नाही,
बरोबर ना?
ठाकरे सरकारचे बोललं आणि
जबाबदारी म्हणून
जबाबदारी ढकलू नका
मोदी साहेबांनी
तुम्ही
तुम्ही.
योजना ह्या तळागाळापर्यंत पोहोचवलं नाही तर तुमका आता झोंबला.
दिली पाहिजे.
मोदी नाही
नाही नाही,
नाही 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 काय तळागाळापर्यंत
नाही, तळागाळात सगळे
जबाबदारी
असं असं हे सगळे
योजना चालू होत
त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल
लाभार्थी होत, हे
महाराष्ट्र सरकारने
ऐका,
मोदींचेच लाभार्थी होत,
आलेले होत.
असू दे त्यांना मी
मोदींचेच लाभार्थी होत. तुमची
मोदीचे नाही
तुम्ही बोला.
योजना तुम्ही
हो, मोदीचे
हो तुम्ही
खालीपर्यंत पोहोचू शकत नाही.
भारत
लाभार्थी की नाही तर तुम्ही बोला.
ओ ओ
तुम्ही सांगा,
मी सांगतो, मी मोदींचेच लाभार्थी होत,
कर्मचारी बोला, तुम्ही कर्मचारी
तुम्ही
तुमचं मान्य आहे
बोला.
सांगा, आमच्या एका
मोदींचे लाभार्थी आहे?
मोदींचेच लाभार्थी,
थांबा थांबा जरा थांब जरा.
पक्षाच्या नेत्याकडून नका, तुमच्याकडून होया.
मोदींचेच लाभार्थी,
मोदींचे लाभार्थी मान्य आहे का एवढाच सांगा.
एका
मोदींचेच
नाही
पक्ष आहे
लाभार्थी.
नाही, तुम्ही सांगायचा लाभार्थी मान्य आहेत की
तुमचा, तुम्ही बोला, तुम्ही बोला,
कार्यक्रम
तुम्ही बोला.
नाही.
हे
तुम्ही बोला, तुम्ही तुम्ही बोला
संपलो म्हणून मी अध्यक्ष म्हणून जाहीर केलेला आहे, तुमका बोलायची गरज नाही.
नाही नाही, आमका
ना. हे बघा,
कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून बोललोय.
आमचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत तुम्ही जायचं नाही मी सांगतो.
तुमचं म्हणणं होतं तुम्ही व्हिडिओकडे माना. कार्यक्रम ज्या कार्यालयामार्फत होईल
आम्ही पण आम्ही पण या
नाही नाही नाही, पण
त्या
ग्रामपंचायत सदस्य
मोदींचे लाभार्थी नाही, भारत
कार्यालयात
आहोत, आमचं उत्तर तुम्ही योग्य द्यावा आणि
सरकारचे लाभार्थी.
भारत सरकारचे लाभार्थी आहेत
मग आम्ही जातो.
नाही नाही, मी मी सांगतो मोदी
म्हणून सांगितलं.
आम्ही योग्य तुम्ही उत्तर द्या, आम्ही
सरकारच्याच होतो,
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
जातो. तुमचा प्रश्न
तुम्ही तक्रार करा.
त्यांना नाही, त्यांना बोला, त्यांना
कलमठ गावचा सरपंच असा म्हणालो
तुमचा प्रश्न.
हो,
की सदर योजना मोदी सरकारची योजना असं म्हणतात, अशी तुम्ही माझी तक्रार करा.
तुम्ही तुम्ही बोला ना.
मी सांगतो तो पोट फोडून, कारण कलमठ गावामध्ये
तुम्ही तुम्ही काम तुम्ही बोला ना कर्मचारी म्हणून तुम्ही बोला,
ते क्लिअर करतील ना कोणाची योजना ते अधिकारी
आयुष्यमान ते
तुम्ही बोला.
क्लिअर करतील.
काढून घेतात.
कलमठ गावामध्ये मोदी सरकारच्याच मोदी सरकारच्या प्रधानमंत्री किसान योजनेचे पाचशे लाभार्थी असतात.
आता नको, नंतर काढतो.
ज्या पाचशे लाभार्थ्यांका दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये आणि वर्षातून सहा हजार रुपये असे गेल्या पाच वर्षामध्ये तीस तीस हजार रुपये लाभ मिळालेले हे सगळे लाभार्थी असतात.
कोणाचे पैसे?
गरोदर मोदी सरकारच्याच, मोदी सरकार,
पैसे कोणाचे?
आमच्या
पैसे कोणाचे?
मोदी सरकारचं ठाकरे सरकार ज्यावेळी अडीच वर्ष
पैसे कोणाचे? पैसे कोणाचे?
आमच्या
किचन मध्ये बसून होते ना, काही मोदी साहेबांनीच कोविडची लस दिली म्हणून तुम्ही हे उभे असतात.
लोकांनी एवढा लक्षात ठेवा, मोदींनी देऊक नाही,
मोदीने
हा मान्य करू काय पंतप्रधान मोदींच.
राज्य
राजीव राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना राजीव गांधींच्याच नावाने चालली,
राज्य राज्य सरकार
जेवढा चांगला कोविड मध्ये काम
बाळासाहेब ठाकरे आरोग्य योजना बाळासाहेबांच्याच नावाने चालली.
ऐका ऐका,
योजना
त्यामुळे
योजना
योजना सांगू,
मोदी
नाही म्हणत
योजनेचं नाव, योजनेचं नाही, सरकारचं नाव आहे.
सरकारच्या मोदी
सरकार भारत सरकार म्हणा, भारत भारत सरकार म्हणा, भारत
योजनेचं नाही, सरकारचं नाव आहे, भारत सरकार आहे.
भारत सरकारच्या पंतप्रधान मोदी असणाऱ्या सरकार, मोदी मोदी पंतप्रधान आणि
नाही नाही, आता असा बोला. हा, ना
असा बोला.
मोदी पंतप्रधान असू शकल्यामुळे,
मोदी
भारत सरकार म्हणतोय,
होय मोदी पंतप्रधान असू शकल्यामुळेच या
नाही.
भारत सरकार म्हणतोय,
लाभार्थ्यांना लाभ मिळालो.
हा, आणि
भारत सरकार म्हणतोय.
तुमचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे अडीच वर्ष किचन मध्ये फेसबुक लाईव्ह करून
मुख्यमंत्री उद्धव साहेब होते म्हणून सगळे हा,
असू दे, असू दे, चांगला कार्य भारत सरकार म्हटलं म्हणून संपला विषय.
फेसबुक लाईव्ह करून घरात बसले आणि त्यावेळी मात्र ठाकरे सरकारचे बॅनर नाक्यावर लागत होते,
कर्मचारी
केंद्र
अब की बार ठाकरे सरकार, ठाकरे सरकार. त्यावेळी तुम्ही का झोपलेलात काय?
तेव्हा सगळे जागे होते,
त्यामुळे
सरकार.
सगळ्यांचा
बघा,
आणि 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 ह्या कार्य आणि आणि कार्यक्रमात ह्या अध्यक्ष म्हणून मी असं सांगतोय, कार्यक्रमात
त्यावेळेला हे स्कीम्स यायला पाहिजे होत्या.
हा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.